शिरोळ शहर विकास आराखड्यातील खाजगी जमिनीवरील आरक्षण काढण्यात यशस्वी धनाजी चुडमुंगे. राजकीय हेतूने खोट्या बतावण्या करून शिरोळकरांच्या मनात भीती निर्माण करण्याचा प्रयत्न. शिरोळ शहराचा विकास आराखडा हा पुढील 20 वर्षाच्या लोकसंख्येला ज्या पायाभूत सुविधा निर्माण कराव्या लागणार आहेत त्याचा विचार करून बनवला गेलाय. पण डिसेंबर 2022मध्ये जो विकास आराखडा तयार केला तो पूर्णपणे खाजगी जमिनीवर आरक्षण टाकून बनवला गेला. तो रद्द करून नव्याने सरकारी जागा, गायरान, नगर परिषदेत मालकीच्या खुल्या जागा आणि सार्वजनिक वापराच्या खुल्या जागांवर आरक्षण टाकून तयार करावा म्हणून सुरुवातीपासून याला विरोध केला होता. फक्त विरोध करून न थांबता पुढे वर्षभर पाठपुरावा करून जवळपास सगळ्या खाजगी जागांवरील आरक्षणे काढून ती सरकारी गायरान, नगर परिषद मालकीच्या व सार्वजनिक वापराच्या जागांवर आरक्षणे टाकायला लावून खाजगी जमिनी वाचवण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत, अशी माहिती आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना धनाजी चुडमुंगे म्हणाले की शहराचा विकास आराखडा तयार करत असताना खाजगी जमिनीवर टाकलेले आरक्षण काढण्याचे उदाहरण महाराष्ट्रात कुठेही नाही, पण शिरोळमध्ये आंदोलन अंकुशनं ते करायला भाग पाडले. शिरोळमधील जवळपास 300 प्लॉटधारक व शेत जमिनी आरक्षणाच्या लढ्याने वाचवण्याचं काम केलंय. या प्लॉटवर शेत जमिनीचे एकत्रित मूल्य हे जवळपास 260 कोटी रुपयांपेक्षा जादा होते. इतक्या मोठ्या प्रमाणात आणि जवळपास सर्व खाजगी जागांवर आरक्षणे काढण्यात आंदोलन अंकुश यशस्वी झाले असताना काही लोक राजकीय हेतूने अशा विकास आराखड्यास रद्द करा, विकास आराखडा पाहिजे कशाला, दर 2 वर्षांनी 5 टप्प्यात विकास आराखडा तयार केला जाणार, जमिनी काढून घेतल्या जाणार, 17 कत्तलखाने, 15 ठिकाणी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प होणार, 20 ठिकाणी दफनभूमी, 18 ठिकाणी मटन शॉप असल्याच्या खोट्या बतावण्या मारून शिरोळकरांच्या मनात भीतीचं वातावरण तयार करण्याचा किळसवाणा प्रकार होत आहे. प्रिया हॉटेल समोरून प्रस्तावित करणारा 24 मीटरचा रस्ता नंदीवले रस्ता क्रॉस करून अर्जुनवाड रस्त्याला मिळत होता, तो रद्द केला. नंदीवाले रस्ता क्रॉस करून अर्जुनवाड रस्ता क्रॉस करून बस्तीच्या शेतातून जाणारा रस्ता बाह्यवळण रस्त्याला मिळत होते, तो एल पद्धतीचा रस्ता रद्द केला. एकूण खाजगी जागेवर पडलेले 31 आरक्षणे रद्द करण्यासाठी प्रयत्न केला असून 300 ते 400 शेतकऱ्यांच्या जागा वाचवण्यासाठी प्रयत्न केला आहे, अशी माहिती शेवटी धनाजी चुडमुंगे यांनी दिली आहे.
सांगायचा मुद्दा इतकाच आहे की कुठल्याही शहराचं पुढच्या 20-25 वर्षासाठीचं जे लोकसंख्येची वाढ आहे त्याला धरून ज्या ज्या त्यांना सोयीसुविधा पुरवायसाठी ज्या जागा लागणार आहेत किंवा रस्ते लागणार आहेत वाहतुकीसाठी, त्याचं एक प्लॅनिंग केलेलं जाते टाउन प्लॅनिंगच्या मार्फत आणि ते प्रत्येक शहराला ते लागू केलं जातं. आज आपली नगरपालिका 2017मध्ये झाली, ग्रामपंचायत होती, त्यापूर्वी आपल्याला हा विकास आराखड्याचा विषय नव्हता. पण 2017ला आपली नगरपालिका झाल्यानंतर पुढच्या 25 वर्षासाठी या नगरासाठी लागणाऱ्या सुविधांच्या निर्मितीसाठी हा विकास आराखडा बनवलेला आहे. आणि ज्या लोकांनी आपल्या गावामध्ये जे संशयास्पद वातावरण तयार केलेलं आहे किंवा सगळ्या वेगळ्या पद्धतीनं ह्या आरक्षणाच्या विषयामध्ये लोकांच्या मनामध्ये जी भीती बसवलेली आहे ती भीती काढण्याचा पण एक आमचा हा प्रयत्न आहे. डिसेंबर 2022मध्ये टाउन प्लॅनिंगनं आपल्या शिरोळचा विकास आराखडा तयार केला आणि तो विकास आराखडा आपल्या नगरपालिकेमार्फत प्रसिद्ध करण्याची ज्यावेळी परिस्थिती आली त्यावेळी आमच्यासारख्या लोकांना हे लक्षात आलं की यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये खाजगी जमिनी आरक्षित करून हा विकास आराखडा बनवलेला आहे आणि हा विकास आराखडा जर प्रसिद्ध झाला तर यामध्ये 350 ते 400 शेतकऱ्यांचे गट नंबर अडकले जातील आणि त्यांना हे गट नंबर काढण्यासाठी अगदी सुप्रीम कोर्टामध्ये जायला लागेल, सुप्रीम कोर्टापर्यंत. आणि इथे यामध्ये लोकांचा वेळ पण जाईल, पैसे पण जातील आणि हे सगळं वाचावं म्हणून आम्ही हा 2022ला डिसेंबरमध्ये हा जो प्रसिद्ध करण्यासाठी आलेला विकास आराखडा होता तो आम्ही थांबवला आणि यामध्ये आपलं एक आंदोलन झालं शिरोळ नगरपालिकेमध्ये आणि त्यामध्ये सगळ्यांच्या मते असं ठरलं की हा विकास आराखडा जो खाजगी जागेवर आरक्षण टाकून केलेला आहे तो रद्द करायचा आहे आणि आपल्याला नव्यानं यामध्ये सरकारी जागा असतील, गायरान जमिनी असतील, नगरपालिकेच्या मालकीच्या मोकळ्या जागा असतील, ओपन स्पेस असतील किंवा जिथं जिथं सार्वजनिक वापरासाठीच्या ज्या ज्या जागा आहेत शिरोळ गावामध्ये त्या सगळ्या ह्या खाजगी जागेवर जे आरक्षण पडलेले आहेत ती काढून त्या जमिनी आरक्षित कराव्यात आणि अशा पद्धतीनं कुठल्याही एखाद्या सामान्य माणसाची जमीन न जाता तो विकास आराखडा बनवायचा प्रयत्न म्हणून आपण सगळ्यांनी मध्ये त्यामध्ये आपण प्रयत्न केले. नगरपालिकेने पण त्यानंतरच्या काळामध्ये पहिला त्यांच्या चुका होत्या ह्या त्यांनी कबूल केल्या आणि नंतरच्या काळामध्ये नगरपालिकेच्या जी आपली जनरल बॉडी होती त्या जनरल बॉडीच्या ठरावानुसार आपण वेगवेगळ्या प्रकारचे दुरुस्तीचे ठराव हे टाउन प्लॅनिंगला दिलेले आहेत, त्याचे नकाशे तयार करून दिलेले आहेत आणि त्यानंतरच्या सगळ्या ह्या प्रक्रियेमध्ये परवा हा नकाशा जो आता आपला विकास आराखड्याचा नकाशा आहे तो आता सार्वजनिक लोकांच्या माहितीसाठी प्रसिद्ध झालेला आहे आणि हा विकास आराखड्यावरच्या हरकती आता 7 तारखेपर्यंत तिथल्या लोकांनी नोंदवायचे आहेत आणि नंतरच्या काळामध्ये जी स्क्रुटनी समिती ह्या विकास आराखड्याच्या हरकती ऐकण्यासाठी बसेल त्या स्क्रुटनी समितीसमोर आपण सगळ्यांनी हा सुनावणी घेऊन त्यामधून पण अजून काही चुका राहिलेल्या असतील तर त्या आपण दुरुस्त करण्याची आपल्याला एक संधी आहे आणि अशा प्रकारे अगदी कमीत कमी लोकांच्या मध्ये बाधित होऊन आपण हा विकास आराखडा बनवायचा टाउन प्लॅनिंगला घेऊन हा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये कुठल्याही जे लोकप्रतिनिधी म्हणून या सभागृहामध्ये बसलेले होते यांचा कुठलाही रोल नाही. आम्ही एक सामाजिक भान म्हणून आणि लोकांना कुठंतरी एक न्याय द्यायचा या उद्देशानं आम्ही हा विकास आराखड्यामध्ये गेल्या वर्ष सव्वा वर्षामध्ये लक्ष घातलं आणि याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. तुम्ही पत्रकार पहिल्या दिवसापासून आहे. हा जो विकास आराखड्याचा जो आरक्षित केलेल्या जागांचा जो चार्ट होता त्याच्यामध्ये 31 प्रकारची आरक्षणं ह्या टाउन प्लॅनिंगनं टाकली होती आणि याच्यामध्ये जवळपास 300 ते 350 लोकांचे गट नंबर आरक्षित केले होते. तो नकाशा जरा.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.